तर कसं वाटलं आता तुम्हाला, पुढचं काय वाटतं?
पुढचं माझं सरळ मत आहे की शेतकरी जे झेंडू करणार आहेत त्यांनी ही वरायटी करायला काय अडचण नाही.
हम्म बरोबर.
त्याला एकतर आवरेज ज्यादा आहे, रोग कमी आहे, ते फोटो भरपूर असल्यामुळे माल पण चांगला निघतो, फुलाची साईज पण एक नंबर येते.
हम्म हम्म बरोबर.
आणि आम्ही ज्या शेत ह्यांना पाठवलं आमच्या व्यापाऱ्यांना, तर ते व्यापाऱ्यांचं सुद्धा म्हणणं आहे की कलर याला एकदम चांगला असल्यामुळे विक्रीला कसल्याही प्रकारची अडचण येत नाही.
हा हा व्यापाऱ्यांना, हा नाही ना.
हा, त्यामुळे शेतकऱ्यांनी बिनधास्त करावं असं माझं पूर्ण मत आहे.
तर आज तुमचं पहिलं पूर्ण नाव सांगा की.
माझं पूर्ण नाव अनिल विश्वास पाटील, अं, तालुका वाळवा, जिल्हा sangali, गाव माझं गोटखिंडी.
हाँ, तो ये जो फार्मर थे हमारे अनिल पाटिल, गोटखिंडी गांव, जिला sangali, maharashtra से हम ये वीडियो शूट कर रहे हैं. तो ये न्यू वैरायटी आज हमने नामधारी का लॉन्च किया है, गिरी येलो और ग्लोरी येलो. तो ये जो आप प्लॉट का पूरा व्यू देख रहे हैं, ये पूरा प्लॉट है. इधर भी अपना नामधारी का ही है स्मार्ट येलो, उधर भी कुछ है, इधर सभी से चेक किया हुआ हाइब्रिड है, जबरदस्त परफॉर्मेंस वाला ये हाइब्रिड दे रहा हूं मैं. तो किसी को कोई अभी इसके बारे में कुछ नॉलेज चाहिए, इंफॉर्मेशन चाहिए, मार्केट के बारे में कुछ भी चाहिए, आप मेरे को कभी भी इसी नंबर पे कॉल करके पूछ सकते हैं. तो मैं नामधारी सीड्स और Agri Magic India तरफ से मैं सभी शेतकरी भाइयों का और सभी वेंडर भाइयों का तहे दिल से शुक्रगुजार हूँ. खूब खूब धन्यवाद, आभारी है दादा, धन्यवाद. सर, अपन प्लॉट देखने आए हैं, ट्रायल ट्वेंटी फोर ट्वेंटी फोर का आ, ये दो लाइन है. इधर से जो है ये जो लाइन है ये स्मार्ट येलो है और ये भी लाइन अपना ट्वेंटी फोर है और ये जो है ये बाजू का ये स्मार्ट येलो है. इसके कलिया संख्या देख सकते हैं आप पूरा, और प्लांट की हैबिट हाइट है, कलिया संख्या है, टॉलेस्ट प्लांट है. और फूल का जो सेफ साइज जो है तो मैं आपको बता रहा हूँ, ये तोड़ के इस टाइप का फ्लावर आता है, कॉम्पैक्ट फ्लावर है, फूल का साइज बढ़िया है. इसी तरह क्रैक नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं. और इसी तरह और प्लांट ब्रांचिंग, अच्छी ब्रांचिंग आती है. ये नॉन मल्चिंग प्लॉट है, ब्रांचिंग अच्छी आती है पूरा. और इसकी कलियां संख्या देख सकते हैं, फ्लावर देख सकते हैं और इसका कलर बहुत बढ़िया है, उसका कलर देख सकते हो. ये कंप्लीट. सुरेश भाऊ, हे दोन ट्रे होते ना?
अं, दोन ट्रे दोनशे दोनशे
दोनशे, हाँ, दो सौ रोप था, दो ट्रे था, इसी टाइप का. कसं वाटतंय सुरेश भाऊ हे तुम्हाला?
एक नंबर वराडे, एक एक नंबर
चांगले आहे ना? चोवीस नंबर, ठीक आहे. आपण हे गिरी येलो म्हणून लॉन्च करतोय.
केलाय का?
हां, गिरी येलो म्हणून एक महिन्याभरात उपलब्ध होऊन जाईल थोडं बहुत.
ठीक आहे.
ठीक आहे. गिरी येलो म्हणून बरं आहे. फुल मार्केटला कसं विकलं गेलं एक नंबर एक आहे ना?
एक नंबर, एक नंबर, एक
कलर चांगला आहे.
एक नंबर, एक नंबर.
रोगाला कसा आहे?
रोग तर नाहीच.
नाही ना? ओके.
मार्केटपेक्षा एक नंबर आहे.
हो हो हे आमचे नर्सरीवाले आहेत. शामभाऊ, कसं वाटतंय?
चांगले आहे वरती, एक नंबर आहे.
हे अं, तुम्ही भरपूर ठिकाणी ट्रायल केले त्याच्या.
ट्रायल चार पाच ठिकाणी केलेत.
हां हां हां
सगळे एक्सलंट प्लॉट आहे, प्लॉट आहेत आता एक नंबर.
सगळीकडचं ओपिनियन तुमचं एकसारखं आहे, बरोबर?
चांगलं आहे, चांगलं काय अडचण नाही. होय.
आपल्याकडं प्रत्येक ठिकाणी जिथं पाहिलं तिथं हाच रिपोर्ट आलेला आहे, बरोबर?
हा, एक सारखंच आहे, काय अडचण नाही. होय,
म्हणजे शेतकऱ्याच्या भवितव्याने ही व्हरायटी खूप चांगली आहे.
चांगले चालणार.
ठीक आहे.
हो,
फुल साईज चांगला आहे ह्याचा.
फुलसाईज चांगला आहे, रोगाला म्हणजे बळी पडत नाही आणि वाढ पण चांगली आहे व्हरायटीची,
अच्छा अच्छा ओके.
थंडीमध्ये थंडीमध्ये चालते जास्त.
त्यामुळे काय अडचण नाही. आणि महत्वाचं म्हणजे कळी संख्याला भरपूर आहे, त्यामुळं अगदी बिनधास्त व्हरायटी द्यायला काय अडचण नाही आपल्याला.
हां हां कळी संख्या. ओके, छान छान सर, करूया आपण. ठीक आहे, चालेल, thank you. आज आपण प्लॉट पाहायला आलोय नामधारीचं झेंडू. इथं तीन चार व्हरायटी आपण लॉन्च केलेले आहेत. झेंडू मधला एक दर्दी माणूस, sangali भागातला नावाजलेलं अं, व्यक्तिमत्व, जे की शेतात अं, राबणारा शेतकरी आमचा, आमचे मित्र, अं, शेतकरी बांधव, कायम झेंडू करणारे, झेंडूला तळागाळातला शेतकरी आणि अं, बारीक बारीक गोष्टीहून अभ्यास करणारा व्यक्तिमत्व आज त्यांना आपण भेटणार आहे. आणि आज आज तारीख आहे, महत्वाची तारीख यासाठी, कारण तुम्ही यानंतर व्हिडिओ कधी पाहिला तर तुमच्या लक्षात येवं, पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला आज व्हिडिओ आम्ही शूट करत आहे sangali maharashtra अं, मधून.
ये sangali maharashtra में जिला आता है sangali, यहाँ से हम ये वीडियो शूट कर रहे हैं। नामधारी के न्यू varieties हम आज कुछ लॉन्च करने वाले हैं। आज हम फार्मर के तरफ से मार्केट में न्यू वैरायटी लॉन्च करने वाले हैं और यहाँ पे हम दो वैरायटी लगाए हुए हैं, न्यू और ओल्ड दो वैरायटी है, स्मार्ट येलो और फ्रेश ऑरेंज। उसके बारे में फार्मर से हम बात करेंगे और बाकी फार्मर से ओपिनियन लेंगे। हम मराठी में बात करेंगे, आप कुछ समझ आए तो आप मेरे को पर्सनल इसी नंबर पे कॉल करके पूछ सकते हो। नमस्कार दादा.
नमस्कार.
तर कुठल्या कुठल्या व्हरायटी केल्या आपण?
मी आता नामधारीची फ्रेश ऑरेंज आणि स्मार्ट येलो अशा दोन व्हरायटी केल्या त्या.
स्मार्ट हा, कशा वाटल्या त्या दोन व्हरायटी तुम्हाला आता?
त्या व्हरायटी अतिशय चांगल्या आहेत. त्या रोगाला कमी बळत्या बळी पडत्यात, उत्पन्न अतिशय चांगलं निघतंय आणि उत्पन्न आणि रोग कमी असल्यामुळं आपल्या शेतकऱ्याला फायदा पण जादा होतो, चांगला आहे.
हा, अच्छा अच्छा, चांगला आहे. ओके, आता मार्केट रेट वगैरे कसे काय मिळत आहेत?
मार्केट रेट आता त्याला शंभर रुपये किलो प्रमाणे आता मार्केट चालू आहे.
चालू आहे ना? उत्पन्न चांगलं आहे.
उत्पन्न अतिशय चांगलं आहे.
रोगाला कशी वाटली फ्रेश ऑरेंज तुम्हाला?
रोग स्ट्रॉंग आहे आणि रोगाला पण कमी बळी पडते, कमी रोग.
कमी बळी पडते ना? उत्पन्न चांगलं आहे, मार्केटला मागणी पण चांगली आहे त्याला.
मागणी पण अतिशय चांगली आहे आणि विक्री पण फास्ट होते व्यापाऱ्यांच्या मार्फत आणि कळ्या वगैरे भरपूर आहे, त्या फुटवा पण त्याला भरपूर आहे.
अच्छा, असं ना? अच्छा, फ्रेश ऑरेंजला.
फ्रेश ऑरेंज स्मार्ट येलो पण ते सेम तसंच आहे.
हा, स्मार्ट येलो बद्दल? अच्छा, हा हा हा,
कलर पण चांगला आहे फुलांना आणि कळ्यांची संख्या पण भरपूर आहे, उत्पन्न पण चांगलं आहे.
ओके ओके. तर आता एक नवीन व्हरायटी तुम्हाला नामधारीनं दोन दिल त्या, जे की हे एक चोवीस नंबर एक चौतीस नंबर म्हणून आहे, बरोबर?
हा हा
तर हे जी व्हरायटी आहे, तर हे आपण नामधारी हे कशी वाटली व्हरायटी तुम्हाला हे?
ही वराठी तुम्ही मला रोप ह्या रोपांच्या बरोबर दिली, त्याला कळ्यांची संख्या पण भरपूर आहे आणि महत्वाचं म्हणजे जो करपा आहे, कांड करपा, निळा करपा तो नाहीच म्हणा.
हा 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 हा, बरोबर,
आणि दुसरी गोष्ट कळ्यांची संख्या भरपूर आहे आणि फुलाला जे शायनिंग आहे ते पण चांगलं आहे आणि फुलं गट्टी राहतात आणि उत्पन्न पण भरपूर निघते.
हा हा, ओके, अच्छा,
साधारणतः मला आता या दोन दोन वळीत एका एका वळीत दोन दोन पेट्या माल तुटला ह्या ह्याच्यात बारा बारा सहा पंधरा किलो पंधरा पाचशे नाम पेटी भरते, दोन दोन पेटी एका एका वळी निघाली.
या ह्याच्यात हो, हा हा हा, एक निघाल्या वजन,
आणि रोगा वजना पण फुलाला चांगला आहे.
हा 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 हा,
आणि तुम्ही रोगाचा जर विचार बघितला तर त्या व्हरायटीपेक्षा ह्या तर जवळजवळ पन्नास टक्के रोग नाहीच म्हणा, कमीच आहे.
ह्याच्यात
रोगाला पण कमी जमू दणकट व्हरायटी.
शेतकऱ्याकडनं दणकट व्हरायटी आहे, शेतकऱ्याच्या बाजूने रोगाला पण दणकट आहे, जेणे करपा असेल, थ्रिप्स असेल, व्हायरस असेल तर ह्याला दिसत नाही शक्यतो.
हा शंभर. हा
ह्याच्यावर जी ही तुम्ही जी कळी संख्या बसता बघता ना, हे अवरेज आपल्याला चांगलं मिळतं यामुळं.
हा आवरेज भरपूर भरपूर याला कळ्यांची संख्या भरपूर आहे आणि व्हायरस नाहीच म्हणा.
आणि व्हायरस नाही, महत्वाचं जे फुलाचा जो शेप आहे ना मागच्या बाजूचा, हे कॉम्पॅक्ट फुल येत असं सगळं हे, आणि हे पूर्ण थंडीचा प्लॉट आहे, थंडी खाऊन आलेला प्लॉट आहे, तरी तुम्हाला एकदम छान वाटतं.
असं गट्टी गट्टी टाईप येते पूर्ण पूर्ण थंडीमध्ये थंडी खाऊन चालेल छान. Okay okay.
हा, तर हे जी व्हरायटी आहे आपण, हे जी व्हरायटी आपण ज्या नावानं मार्केटला लॉन्च करतोय, तुम्ही नाव सुचवावं.
हा
ग्रीन.
ग्री येलो,
हा, नामधारीनं एक न्यू व्हरायटी आज लॉन्च केलेली आहे, जे की आपण शेतकऱ्याकडनं मार्केटला लॉन्च करत आहोत, ग्री येलो म्हणून हे व्हरायटी आहे.
ग्री येलो
हे तुम्ही कळ्या संख्या पाहू शकता. हा पूर्ण ही दोन बेड जे आहेत पूर्ण गिरी येलोचे आहेत.
फुल कॉम्पॅक्ट असं केलं की पूर्ण एकदम सेफ मध्ये येतो. दुसरी गोष्ट, रोगाला दणकट, कळ्याची संख्या भरपूर आणि हे व्हरायटी तुम्हाला उत्पन्नाला थंडीत उन्हाळ्यात जबरदस्त परफॉर्म करणारी व्हरायटी आहे. तसेच दुसरी व्हरायटी आहे इकडं, हे जी व्हरायटी आहे हे एक व्हरायटी आपण अजून एक देतोय. यांचं नाव पण आम्ही शेतकरी बंधूंनी त्यांचं नाव सुचवावं.
Glory yellow, glory yellow
glory glory yellow म्हणून हे व्हरायटी आपण लॉन्च करत आहोत, ग्लोरी येल्लो. तर अं, थोडं इकडे दाखवा जरा असं.
या बाजूने.
हा, या बाजूला <clears throat> या जरा पुढे. तर हा अं, गिरी येल्लो आणि ग्लोरी येल्लोचा प्लॉट आहे. आज जानेवारीला आमच्या जवळपास छातीच्या वर प्लॉट लागलेला आहे. तर याचे फुटवे बघा खालो खालून हे फुटवे, ह्याची कळ्याची संख्या, उत्पन्नाला जबरदस्त एक नंबर आणि रोगाला दणकट. तुम्हाला फरकच जाणवेल. तुम्ही खरंच गिरी येलो आणि ग्लोरी येल्लो एकदा करू करून बघा, तुम्हाला मार्केटला चालायला एक नंबर आहे. फुल मार्केट दादरला सगळ्याला माल गेलेला आहे. जसं चैताली फ्लावर आहे, देशमुख फ्लावर आहे, अदर सगळ्यांना गेलेला आहे. आता सर्वांचे नाव मी घेऊ शकत नाही, पण हा सेपरेट माल त्यांना गेलेला आहे, ते विकायलाही काही अडचण नाहीये. आणि मार्केटला जे फुलाचे साईज लागते, मार्क झेंडूत जे पाहिजे ते सगळं यामध्ये आहे. शेत.